हाय सर्वांना, कसे सर्वजण? खूप दिवसांनी आज घरातला ब्लॉग आलेला आहे आणि चाललंय घरातलं काम आवरायचं. आणि आपली बाग अशी छान फुटलेली आहे,
1 लाख सत्ययुगामध्ये.
बघू शकता.
हळूहळू सत्ययुग संपलं, चालू झालं त्रेतायुग.
मी छाटणी झाली ना, परत ब्लॉगच टाकलेला नाही बागेचा.
लाखावरचा वरचा शून्य पुसल्या गेला, राहिला आयुष्य.
तर अशी मस्त अशी फुटलेली आहे बाग, हे बघा. बघू शकता.
लाखावरचा शून्य पुसल्यावर खाली किती राहतं?
तिकडं कीर्तन आहे, वर्षश्राद्ध आहे बघा तिकडं, त्याच्यामुळे आवाज येतोय.
बोला ना बाबा माणूस, त्यांचा दोषच नाही राहिला.
मस्त असं चाललेलं आहे बागेचं.
त्यांना माहिती आहे सगळा उक्ता कार्यक्रम असतो. गायक तुम्ही आणा, वादक तुम्ही आणा.
आणि चाललंय घरातलं काम. खूप ऊन लागतंय बाहेर, 10च्या पुढं बाहेर जायचं नाही असं ठरवलंय. खूप ऊन लागते. आणि देवराजचं काय चाललंय? काय चाललंय देवराज? काय काय काम चाललंय आज? काय काय काम चाललंय? बघा, हा लॅपटॉप बंद पडका देवराजला खेळायला दिलाय. खेळणं काय तर लॅपटॉप आहे बघा. काय हे बघा, खराब झालाय, त्याला नीट करायला पण गेलतो, पण काय नीट करून होत नाहीये. त्याने आता दिवाणमध्ये ठेवला होता, मी तो काढून घेतलेला आहे त्याने खेळायला. आणि हे एरोप्लेन कुठं जायचं? अमेरिकेला का दुबईला का कुठं जायचं?
पुण्याला.
पुण्याला. पुण्यात आपल्यापासून जवळ आहे की मग आपण गाडीत पण जाऊ शकतो.
मी चाललो दुबईला.
लांब कुठं जायचं सांग? दुबईला ना, दुबईला जायचं का एरोप्लेन का अमेरिकेला जायचं?
पोचलो. माघारी आलो.
अमेरिकेला जायचं का? त्या अमेरिकेच्या काकांकडे जायचं का? हां होय, अमेरिकेच्या काकांकडे जायचं का? सांग की.
काय लागलंय?
साबण लागली असं ना गं. त्याच्या बड्डेचं गिफ्ट आहे बरं का. मागच्या मागच्या वर्षी आणलं होतं ना त्यांनी ना, तर त्याच्या मागच्या वर्षी
मागच्या वर्षी
2 वर्ष झाले बघा, जपू जपू ठेवले. त्यात लाईटिंग वगैरे पण लागते, खूप छान आहे.
पण खराब झालंय,
सिला नाही येत त्याला, लाईटिंग वगैरे लागते.
खराब झालंय.
अरे बंद पडकं हे कर असतो, हे चालू बघावं, चालू हे करा.
चालू नाही, बंद पडलं झालं. ही पण खराब झालं, माऊस पण खराब झाला.
काय झालं त्याला? कस काय पण काय झालं?
लय दिवस झालं.
मला म्हणलं नाही तू मम्मी खराब झाले.
काय करणार मग नीट ह्याचं? कसं करणार नीट?
आणि ह्यातलं हे कुठे गेलं कीबोर्ड?
कीबोर्ड मी खाली ठेवलं.
का?
हे ठेवायचं, हे ठेवायचं.
ह्याला काय म्हणतात सांग बरं? हा, आणि इथं ठेवलं होतं त्याला,
मॉनिटर, कीबोर्ड,
आणि ह्याला,
माऊस,
आणि ह्याला, ह्याला.
CPU.
<laughs> सगळं माहिती आहे. आपल्या वयात आपल्याला कॉम्प्युटर कसला होता हे सुद्धा माहीत नव्हतं. त्यावेळेस असे TV वाणी असायचे. आम्ही कधी बरं ह्यावेळेस MSCITला होतो ना, त्यावेळेस बघायचं असे TV वाणी असायचे कॉम्प्युटर. आता लॅपटॉप हे ह्याच्यासारखे निघले बघा. आणि मस्त पापड पण केलेले आहेत उडदाचे. मी व्हिडिओज टाकले नाहीत बरं का एवढ्यात कशाचेच. मी सांडगे केले, पापड केले, पण काय व्हिडिओज टाकले नाही. कसं कंटाळा येतो दिवसभर काम करून, त्याच्यामुळे.
आता मी दुसऱ्या कॉम्प्युटर नाही, ह्याचं काम चालू आहे.
ह्याला पसराव केला. हे बघा उडदाचे पापड केले मी, पसरावायचे राहिले. 3 दिवस झालं वाळावते काय वाळाना. आणि काय होतंय, लाटा गेलं की हे होतंय, पातळ दिसत आहेत बघा हे बघा. पण लाटा गेले ना त्यावेळेस खूप पातळ झाले पळपूट दिसेपर्यंत, आणि नंतर ना थोडेसे कडक झाले, <laughs> जाड झाले, ओढून धरलं ना. आणि हे काय विकतचं पीठ आणलं नाही, घरीच उडदाची डाळ आणली होती, थोडीशी मुगाची डाळ, 1 किलो उडदाची डाळ, पावशेर मुगाची डाळ आणि मसाला आणला होता. एवढे असे केले. यातले तळले पण 10 15 15 तर संपले. देवराज नाही दम काढत, त्याच्यामुळं खूप छान झाले बरं का तसे, छान झाले.
कुणाला घ्यायचं असेल तर या. कुणाला घ्यायचं असेल तर.
देव म्हणतोय कोणाला घ्यायचं असेल तर हे एवढेच करायला, आज करू का उद्या करू, आज करू का उद्या करू. आणि ते एवढे कसे विकायचे करून? विकायचे कसे?
उडायला तुम्ही.
मला विशेष वाटतं बरं का, त्या मनीषा ताई आहेत बघा, आणखीन ओनली बकुळा म्हणून अश्विनी ताईचा चॅनल आहे, रेश्मा ताईचा चॅनल आहे. रेश्मा ताई नाही बनवत बरं का, पण बकुळा ताई, परत मनीषा मसाले ताई आहेत ना, म्हणजे पाहुणेच आहेत आमचे, ते बनवतात बघा. कसे दिवसभर बनवतात तेच हे होतं. <laughs> आपण थोड्या वेळ त्या पापड बनवतो आपला कंटाळा येतो. सांडगे वगैरे पण बनवले मी, आणि थोडे थोडे घरी खायापुरते बनवले. तर ते तेवढं करायचं म्हणलं की आज उद्या आज उद्या आपण करतो, पण ते कसे बनवत असतील तेच विशेष वाटतं. दिवसभर तेच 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 कंटाळून जातं माणूस, आणि उखाड्याचं तर नकोच वाटतं. चला असू द्या, असतं एखाद्याचा बिझनेसच असतो. आणि आहे आपले मनीषाताई वगैरे आहे, सगळ्यांना माहिती आहे, त्यांचे मसाले वगैरे असतात. आणि आणखीन त्यांनी काय काय कुरडया लोणचे चालू केलेले आहेत, काय त्यांचं आहे चालू. आणि आंबे आणलेले आहेत मस्तपैकी, चुलत्यांनी दिले मला आंबे, खूप छान आंबे आहेत.
मी त्यांच्या हे पण दाखवलं बरं का, त्यांच्या ह्याच्यात बागेत गेले होते मी आंब्याच्या झाडांमध्ये, तो पण ब्लॉग टाकलेला आहे मी माहेरी गेलेला. खूप छान आंबे होते त्यांच्यातले, ते त्यांनी काल दिले आंबे. कसं आपण असलं तर आपल्याकडे द्राक्ष असलं की आपण द्राक्ष देतो, त्यांच्याकडे आंबे असले की ते आपल्याला आंबे देतात, असं असतं. म्हणून चुलत्यांनी आंबे दिले, त्या दिवशी दुसऱ्या चुलत्यांनी दिले होते, त्याचा मी रस केलेला ब्लॉग पण टाकलेला आहे, कसा केला रस वगैरे त्या चुलत्यांनी दिले. आता ह्या चुलत्यांनी एकदा सगळे नको आणाय म्हणले, सगळे एकदाच आणले की एकदा खाणार पण नाही, खराब होऊन जाणार.
आंबा खायचा.
रस केलेला आहे की. आणि तू तिथं जेवाय जाणार आहे ना?
पहिला आंबा.
हां, अरे रस डिशमध्ये रस देऊ का? रस देऊ का तुला? हां, चिरून होय, मग पिळून खा की, लय पिकलेला घेऊन पिळून खा.
आंबा चिरून.
चिरलं की मग रस निघतोय त्यातनं, पिकलेले आहेत. आणि देवराजचं कसं आहे, आंबा आवडतो त्याला, पण आहे ना रस काय खात नाही. आणि धुवून घे त्या बादलीत धु, पाणी आणले फरशी पुसायला. म्हणलं आज ब्लॉगच काढा, 2 दिवस झाला टाकलेला पण नाही. आता बागेत कसं माल वगैरे गेला, द्राक्ष गेली, त्याच्यावर ब्लॉग टाकण्यासारखं काहीच नाही, काही नाही. बाग वगैरे कुटलेली आहे, छाटणी वगैरे करून झाली खरंच छाटणी. आणि देवराजचं कसं, देवराजला आंबा आवडतो पण आंब्याचा रस आवडत नाही, असं आहे देवराजचं. रस करून ठेवला मी, रस काय तो खाईना, आंबा खातोय. म्हणलं मला जेवायला जाणार आहे मी तिकडं, आता जाईल थोड्या वेळाने, इथं जवळ आहे, सायकलवर जाईल. त्याचे पप्पा गेलेत पुढं, पण त्याला ते कीर्तनाला नाही बसत, तो लय वळावळा करतो असे आहे का नाही. <laughs> कसं काम चाललंय, चाललंय, राडा राहिलेला आहे सगळा. पसारा घरात. शेंगा उकडलेल्या दाखवतो तुम्हाला, मस्त शेंगा उकडल्या, खूप छान लागतात उकडल्यावरती. थोड्या कवळ्या होत्या, मला उकडूनच ठेवा, छान लागतात उकडल्यावर. असू द्या, बाय सर्वांना. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बाय.